मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा पीक पाणी या प्लॅटफॉर्ममध्ये. आणि 5 क्विंटल 50 किलो माल आहे मोसंबी.
5000 रुपये. 5650. माल वो टॉप है. 5650 एक, 5650 दो, 5650, 5786, 5786 एक,
प्रकाश.
5950 दो, 5950 ढाई, MS करो, 5950, 5950.
1 क्विंटल 15 किलो.
5.50 होता ते, 5 क्विंटल 50 किलो आणि 50 कमी 6,000ला विकला
1.15.
1800 रुपये.
आहे. 8 कट्टे, 8 कट्टे फुल भरतीचे.
हाँ, वो लोग पैसे उड़ा. 1800 रुपये.
2000 रुपये फिर उड़ाने
अरे 2000 रुपये, 2000 रुपये एक.
बघू शकता माल, 8 कट्टे.
हाँ, आपण उड़ा नहीं. 2000 रुपये करना चाहिए, 2000 रुपये.
बघू शकता माल, 8 कट्टे होते फुल भरती आणि 2000ला विकले, 2000.
ये सात गोनी वजन कितना देखो वो. हाँ, 2000 रुपये करना चाहिए, 2000 रुपये.
7 गोणी. बघू शकता माल, 7 गोणी आणि 2000ला विकलाय, 2000 रुपये.
ये 12 कुंटल 15 किलो, 12 15, 10,000, 12,000 रुपये दो जगह, 12,500, 13,000 रुपये, 13,500, 13,500, 13,600, 13,786, 14,000 रुपये, 14,100 रुपये, 14,100, 14,200, 14,500, 14,786, 800, 15,
12 क्विंटल 15 किलो, 12 क्विंटल 15 किलो माल आहे. बघू शकता माल, 12 क्विंटल 15 किलो माल आहे.
15,000 रुपये, 15,000 रुपये दो, 15,000 रुपये नहीं, 15,000 रुपये करना चाहिए.
हा जो माल आहे 15,000ला विकलाय, 15,000, 12 क्विंटल 15 किलो होता.
14,000 रुपये, 14,100 रुपये, 14,200 रुपये, 14,500, 14,786, 800, 900, 15,000, 15,100, 15,500, 15,600, 15,786, 16,000 रुपये, 16,000 रुपये, 16,000 रुपये दो, 16,000 रुपये नहीं बोलना सेठ.
14 क्विंटल 35 किलो माल आहे ढेर. बघू शकता माल.
16,300 करके लिखो.
16,300 बोले, 16,500 रुपये करना, 16,500 रुपये.
अंबारी अंबारी, अरे अंबारी अंबारी कट के जाती रे पर्ची.
बघू शकता हा जो माल आहे
ये तीन गोनी के 100 रुपये, 150 रुपये, 200 रुपये, 91, 92, 95,
16,500 झालेला आहे.
पूरे 10
10,000 रुपये, 10,100,
100,
500,
10,500, 10,600,
बघू शकता पूर्ण ढेरची बीट आहे.
786,
10,786, पूरे 11,000, 11,100,
11 क्विंटल 10 किलो माल आहे. बघू शकता माल,
200,
11,200, 11,300, 11,500,
500,
लिंबू बसून नारळपर्यंत माल आहे मोठा.
11,600, 786 पूरे 12.
लिंबू सारखा पण तिकडं.
12,000 रुपये एक, 12,000 रुपये दो, 12,000 रुपये करना जी की.
हाँ नहीं, अभी आएंगी थोड़ी देर में फूल.
बघू शकता, 12,000 रुपये विकलाय ढेर.
ये 2 रुपये.
2200.
2200, 2300, पूरे 2500 रुपये करना चाहिए कि 2500 रुपये.
बघू शकता माल. बघू शकता, हा जो ढेर 2500ला विकलाय, 2500 रुपयाला.
ये चार कट्टे है. 500, 600,
600,
किती वजन होतं?
785, 800, 900,
800,
2 क्विंटल 10 किलो होता, 2 क्विंटल 10 किलो.
1000, 1050, 5 किलो.
1100,
बघू शकता माल.
5000,
5000 रुपये, 6000
8 क्विंटल 5 किलो आहे.
8 क्विंटल 5 किलो.
रुपये, हाँ, 61
61,
लो 65,
रुपये, 62, 65, 66,
66,
67,
67, 86, 7000, 71,
71,
72,
72, 73, 75,
73, 76,
76, 77,
76, 77,
कितना बोले?
78,
78, 8 5,
8 क्विंटल 5 किलो.
पूरे 8000, 81,
8000, 8000, 81, 82,
82.
85,
83, 84, 85, 86, 87, 86, पुरे 9000 रुपये, 91 रुपये, 92, 95, 96,
87, 86, 92,
8 क्विंटल 5 किलो.
पुरे 10, 10,001, 10,002, 10,000 ढाई, बोल नाही सीट, 10,000 रुपये करणार, 10,000 रुपये.
बघू शकता, 8 क्विंटल 5 किलो आहे. हा जो माल आहे 10,000 रुपयाला विकलाय. 8 क्विंटल 5 किलो ढेर होता.
ये 6 क्विंटल 86, पुरे 7000.
बघू शकता माल.
71, 72, 73,
72,
73,
74, 75,
75,
76,
6.45 आहे, 6 क्विंटल 45 किलो.
76, 77, 86, 78, पुरे 8000 रुपये, 8000,
78.
100, 83, लिखो 85,
81, 82, 83, 84, 85, पुरे 9000,
6 क्विंटल
दो
45 किलो.
9001,
9000.
9000,
9 6 क्विंटल 45 किलो समझो वो.
हाँ,
9100 बोल रहे हो.
9500 लिखो.
9 100, 9 500, 9 600, 9
600,
786 में एम एस.
786, पूरे 800, पूरे 10,
8
पूरे 10, 10 1, 10 2, 10,000 रुपये करना ठीक है.
हा जो माल आहे 10,000 रुपयाला विकला आहे, 10,000 आणि 15 रुपये टन पडायला आहे, 15 रुपये किलो.
ये 6 क्विंटल 90 किलो,
बघू शकता माल. बघू शकता 6.90 आहे.
2000,
690 है,
2200.
22, 23,
23,
24.
24, 25, 25, 25 1, 25 2, 2500 रुपये करना, 2500.
बघू शकता माल. हा जो माल आहे 2500 रुपयाला विकला आहे.
690.
6.90 होता. बघू शकता माल.
5 56, 5 75,
56,
575.
पुरे 6000 रुपये, 61 रुपये,
बघू शकता माल.
62,
62, 65, 66,
5.75 आहे.
67,
67, 86,
68,
रगड़ते हुए रुगड़ते हुए ले ले हमने.
68, 75, 70,
68, 69, 69, 70, 71, 72, 73, 74, 75, 76, पुरे 8000, 8050, 81, 50, 82, 50, 83, 50, 84, 50, 85, 85,
72, 74, 76, 50, 50, 50, 50, 50,
575.
85, 86, 87, 86, 87, 86, 87, 86, 2, 87, 86, 2.5, 8786 रुपये करना चाहिए की.
86.
हा जो माल आहे 87-86 झाला आहे.
आगे आपसे
बघू शकता माल 87-86, 575 होता.
ये तीन कट्टे फुल भरती के 400 रुपये, 500 रुपये.
8,000 रुपये दो.
तुमको बोलना पड़ता है यार, तुम कुछ बोलना पड़ता है, नहीं बोलना पड़ता.
8,000 रुपये ढाई.
आपले जन भी
बोलना सेठ, बोलतीस या.
कुछ बढ़ाओ जरा अमर भारत.
8,000 रुपये करना, 8,000 रुपये.
बघू शकता हा जो माल आहे 8,000 रुपयाला विकला आहे, 8,000.
क्या बोले सेठ? अमर भारत के बोले.
वजन होतं 6.30, 6 क्विंटल 30 किलो आणि विकला आहे 8,000 रुपयाला.
30.
बघू शकता 22 क्विंटल 80 किलो माल आहे, 22.80.
2800, 600, 40,000, 40,100,
240. रुपये गाड़ी है.
40,101, 40,102, 40,102 2.5. क्या सेठ?
नहीं छोड़ते मला वो आंकड़ा बता रहे, मला वो छोड़ते नहीं, ये बोला मैंने.
बघू शकता हा जो माल आहे 40,100ला विकला आहे आणि 22 क्विंटल 80 किलो होता, 22.80.
17.5 सांगून द्यायचं.
बघू शकता हा जो माल आहे 17.5 पाड्याला आहे, 17.5. आज काय ऐकली मोसंबी वरमध्ये?
वरमध्ये चांगला मालिकला 15 ते 17 रुपये माल असा पाहिजे पण हा,
15 ते हा
ते माल घेतला आपण 17.5 रुपये किलो.
15 ते 17.5 पर्यंत आज ऐकले, 17.5.
हा, हे माल घेतला 17.5.
आणि खालीमध्ये काय ऐकले मंगो माल?
खाली मध्ये इकला मंगू 8,000पासून 12,000.
8 ते 12.
हा,
आणि हे माल समजा आपल्याला पिवळे हिरवे माल,
हिरव्या मालाला डिमांड आहे आणि हिरवा माल चांगला असला तर 16-17 लोक विकतो.
हिरवे काय कधी 16-17.
हा,
आणि याचे ॲव्हरेज माल काय ऐकले समजा
ॲव्हरेज माल 8,000 ते 12,000.
8,000 ते 12 मिक्स माल चालतं.
हा, मिक्स माल. हो. हा, इथून पुढं
आवक किती होती आज?
100 70 का
70 हेक्टर चालतं. धन्यवाद. कमीत कमी जी मोसंबी 6-7 हजार आणि वरमध्ये 16-17पर्यंत इकली, 18पर्यंत. या व्हिडिओमध्ये थांबूया आपण, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.